हा तपास आहे तो तपास बदलण्यात यावा.
वाचून सांगा ना, वाचून झाले, फोटो खूप काढले.
आमचं फक्त म्हणणं आहे की पिंक पथकाकडील तपास काढून घेण्यात यावा. सदर तपासामध्ये महिला I P S अधिकारी त्यांच्याकडे हा वर्ग करण्यात यावा. कोचिंग क्लासेसमधले जे C C T V footage आहेत किंवा तिथं जे आहे ते चालू करण्यात यावा. तिथं दोन महिला कंपल्सरी महिला कर्मचारी तिथं ठेवण्यात याव्या आणि सदर आरोपींना कोर्टात नेताना हातकड्या का नाही घातल्या हे पण आम्हाला तसं कळावं. हे सर्व मुला मुलींच्या सुरक्षित महिला अधिकारासोबत हे बऱ्याच जण आता काल जे आरोपींना अटक झालेली आहे आणि त्यांना दोन दिवसाची जी पी सी मिळाली आहे त्यावेळेस आम्ही पोलीस मा म्हणजे आम्हाला पिंक पथकावरती एकंदरीत त्यांच्या तपासावरती शंका आहे, त्याच्यामुळे त्यांचा जो तपास आहे तर तो तपास काढून घ्यावा आणि येथील I P S अधिकारी महिला पोलीस अधि अधिकाऱ्यांकडे तो तपास वर्ग करण्यात यावा. त्यानंतर काल जे आरोपींना आणलं को कोर्टामध्ये तर त्यावेळेस त्यांच्या हाताला हातकड्या घातलेल्या नव्हत्या. परत ज्या ठिकाणी हे क्लासेस चालतात तर त्या क्लासेसमधील विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं असं एकाही आमच्या बांधवांना किंवा आमच्या भगिनींना वाटत नाहीये. फक्त त्यामागचा उद्देश एक असा आहे की ज्या ठिकाणी क्लासेस आहेत ते क्लासेस सुरू ठेवावे, तिथं फक्त महिला कर्मचारी आणि महिला शिक्षक तिथे जास्तीत जास्त असाव्या, तिथले C C T V footage वगैरे सगळं व्यवस्थित असावा. आतापर्यंत हे आरोपींना ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्यांचे सगळे सी डी आरची तपासणी करावं आणि त्यांना सुद्धा याच्यामध्ये सह आरोपी करावं. अशा आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत, जेणेकरून आम्ही त्या माध्यमातून आज पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे की यानंतरच्या हे जे खटावकर आणि पवार हे यांचे जे दोन आरोपी आहेत.
प्राध्यापक तिथं अपॉइंट करून उमा किरण सोडून, उमा किरण शैक्षणिक संकुल सोडून विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये यासाठी दुसरीकडे त्या विद्यार्थ्यांची क्लासची सोय करण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि याच्यावरती आम्ही थांबणार नाहीयेत. या आरोपींना कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि बीड बीड शहरातील जेवढे काही कोचिंग क्लासेस आहेत या कोचिंग क्लासेसमध्ये एक फलक, प्रत्येक क्लासमध्ये एक फलक लावला पाहिजे की जेणेकरून त्या क्लासमध्ये जर एखाद्या विद्यार्थिनीला जर काही अत्याचार होत असेल तर त्या फलकावरती पोलीस प्रशासनाचा, महिला पथकाचा किंवा एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांचा, महिला प्रतिनिधीचा नंबर त्या फलकावरती टाकला पाहिजे की जेणेकरून इथून पुढं असे कोचिंग क्लासेसमध्ये प्रकार घडणार नाहीत. म्हणून येत्या एक आठ दिवसामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयाला, मुख्यमंत्री महोदयाला आज हे सगळे निवेदनाच्या प्रत आम्ही पाठवणार आहोत आणि आठ दिवसाचा वेळ आम्ही या प्रकरणासाठी देतोय. आठ दिवसानंतर बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती बीड शहरातील सर्व कोचिंग क्लासेसमधले विद्यार्थिनी, विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी, शाळेतल्या विद्यार्थिनी यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती विद्यार्थिनी बचाव मोर्चा आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये काढणार आहोत, अशा आशयाचं निवेदन आज आम्ही या ठिकाणी दिलं. आणि आज या इथं निवेदन द्यायला आल्यानंतर आम्हाला इथे एक गोष्ट प्रामुख्यानं निदर्शनास आली की विजय पवार आणि प्रशांत खटावकर या दोन्ही नराधमांनी त्यांच्या बचावासाठी त्यांच्या जवळचे नातेवाईक हे पालक म्हणून आज इथं आणले होते आणि त्याच पालकांचे मुलं विद्यार्थी म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर उभा केले होते. परंतु हे षडयंत्र आम्ही त्यांचं यशस्वी होऊ देणार नाहीत एवढंच तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि सर्व विद्यार्थी बांधवांना, ज्यांच्यावरती काय पीडित विद्यार्थिनी ज्यांच्यावर अत्याचार झालेला आहे त्यांनी पोलीस प्रशासनाला गुप्त माहिती द्यावी एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
त्यांना घेऊन आल्यानंतर विजय पवार यांच्या क्लासेसच्या शाळा येथील व्यवहाराचे सर्व रेकॉर्ड ताब्यात घेऊन त्यांची व्हिडिओ चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर क्लासेसमधील विद्यार्थ्यांना त्यांची फीस वापस, हा असू द्या ना, आपले आहे ते चार पाच मुद्दे, फीस वापस देण्यात यावी. पवार यांची शिकवणी त्यांनी केलेली आहे का नाही याचा तपास.